नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाची माहिती आणि बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलो आणि ती म्हणजे अशी आहे की मनोज जरांगे पाटील मुंबईचं आंदोलन उरकून या ठिकाणी आता छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणी उपचार घेत आहेत. जरांगे पाटलांची तब्येत हळूहळू सुधारते. त्या ठिकाणी अनेक मराठा बांधव त्यांना भेटीसाठी जात आहेत, अनेक नेते त्यांची भेट घेत आहेत. मित्रांनो, जरांगे पाटलांनी गेल्या वर्षी ज्यावेळेस वाशी या ठिकाणापर्यंत मोर्चा काढला होता, आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर तब्बल एक महिन्यानंतर दसरा मेळावा घेतला होता आणि तोही राज्यातली धाकटी पंढरी म्हटल्या गेलेल्या नारायणगडावरती. नारायणगडावरचा दसरा मेळावा आपल्याला माहिती अभूतपूर्व झाला होता आणि जवळपास 950 ते 950 एकरवर हा दसरा मेळावा झाला होता. नेमकंच लोकसभेच्या निवडणुका होत्या आणि याच पार्श्वभूमीवर जरांगे पाटलांचं मुंबईचं आंदोलन झालं होतं आणि मुंबईच्या आंदोलनानंतर जरांगे पाटलांच्या पाठीमागं आता मराठा समाज राहिला नाही किंवा मराठा समाज विखुरला गेलाय, तो आता एकत्रित येणार नाही, आला तरी एवढ्या संख्येने येणार नाही, अशा पद्धतीचं राज्यामध्ये वातावरण निर्माण केलं गेलं होतं. आणि याला कुठंतरी उत्तर देण्याच्या संदर्भात जरांगे पाटलांनी आपला दसरा मेळावा, पहिला दसरा मेळावा स्वतः जाहीर केला होता, तो आयोजित केला होता आणि तो केला होता बीड जिल्ह्यातल्या नारायणगड या ठिकाणी, ज्याला धाकटी पंढरी म्हटलं जातं. मित्रांनो, आपल्याला आठवत असेल की नारायणगडावरती जो मेळावा झाला या ठिकाणी जी जमीन होती, जे शेत होतं, यामध्ये पूर्ण बाबळीचे झाडं उगारलेली होती, मोठमोठी झाडं होती, साफसफाई केलेली नव्हती आणि अचानक जरांगे पाटलांनी नारायणगडावरती दसरा मेळावा घेणार म्हणून असं जाहीर केलं होतं. अवघ्या काही दिवसांमध्ये राज्यभरातले बीड जिल्ह्यातले छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, आष्टी, पाटोदा, गेवराई, माजलगाव, बीड या भागातले जे काही मराठा मावळे आहेत हे दिवस रात्र नारायणगडावरती मैदान आणि परिसर साफ करण्यासाठी, लेवल करण्यासाठी त्या ठिकाणी झटत होते, झगडत होते. आणि 12 ऑक्टोबर, मला चांगलं आठवतंय, 12 ऑक्टोबर 2024 ला हा दसरा मेळावा झाला होता आणि या दसरा मेळाव्याला राज्यभरातून इतक्या प्रचंड संख्येने मराठा समाज बांधव आले होते, भगिनी आल्या होत्या आणि विशेष म्हणजे 25 ते 30 किलोमीटर लांबपर्यंत रस्त्यावरती दुतर्फा गाड्यांच्या रांगा होत्या. 30-30 किलोमीटर ट्रॅफिक जाम झाली होती आणि यामुळं अनेकांना आपल्या गाड्या नारायणगडापासून कित्येक किलोमीटर अंतरावर उभ्या कराव्या लागल्या होत्या. आणि त्यानंतर हे जे काही मराठा बांधव असतील, भगिनी असतील, माता असतील, हे पायी त्या नारायणगडावरती जाताना आम्ही पाहिले होते. आम्ही पत्रकार म्हणून पाहत असताना आम्ही सुद्धा अचंबित झालो होतो. आम्ही त्या ठिकाणी हे लोक कशा पद्धतीने इथं येत आहेत हे पाहत असताना डोंगर असतील, दऱ्या असतील, शेत असतील, म्हणजे कोणत्या भागातून आणि कोणत्या रस्त्यानं हे लोक नारायणगडाकडे येत आहेत हे पाहिल्यानंतर आमच्या सुद्धा डोळ्याचे पारणं फिटलं होतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडावरती, किल्ल्यावरती ज्या पद्धतीने मावळे जात असतील ते मावळे कदाचित अशाच पद्धतीनं गडावरती जात असतील असा एक मनामध्ये भास आभास त्या ठिकाणी निर्माण होत होता. ज्यावेळेस हा दसरा मेळावा झाला याची प्रचंड व्याप्ती पाहिली, इतकी प्रचंड संख्या मराठा समाजात त्या ठिकाणी होती की ड्रोनच्या साहाय्यानं चित्रीकरण करताना सुद्धा अनेक ड्रोन हे हवेमध्ये उडत होते, परंतु कोणत्याही ड्रोननं पूर्ण पूर्ण जी काही पब्लिक होती, पूर्ण मराठा समाज बांधव होते, ते आपल्या कॅमेऱ्याच्या क्षणचित्रामध्ये ते खेचू शकलेले नव्हते, कारण इतकी गर्दी त्या ठिकाणी होती. आणि आता पुन्हा एकदा मुंबई या ठिकाणी जरांगे पाटलांनी हजारो नव्हे, लाखो नव्हे तर कोट्यावधी मराठा समाज बांधवाला घेऊन मुंबईला धडक मारली. आणि विशेष म्हणजे आपल्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या GRच्या स्वरूपात राज्य सरकारकडून मान्य करून घेतलेल्या आहेत आणि त्यानुसार केवळ GR निघाला नाही तर त्यावरती कारवाई करण्याचे आदेश सुद्धा राज्य सरकारने काढले आणि सगळ्याची सगळ्या मागण्यांवर राज्य सरकारने या ठिकाणी कारवाई सुरू केलेली आहे. बरं, दुसरा भाग असा आहे की पहिल्या दसरा मेळाव्याला जरांगे पाटलांच्या एवढी अभूतपूर्व गर्दी आली होती, डोळ्यांचं पारणं फेडणारी, परंतु आता दुसऱ्यांदा हा जर मेळावा नारायणगडावर जर झाला, मला अशी माहिती मिळते की जरांगे पाटील यावर्षी सुद्धा नारायणगडावरतीच या दसरा मेळावा घेतील, कारण या ठिकाणचे जे महंत आहेत शिवाजी महाराज हे सुद्धा जरांगे पाटलांना नारायणगडावरतीच आपण दसरा मेळाव्याला यावं असं कदाचित सूचना करतील असा एक आमचा अंदाज आहे, तसा अभ्यास आहे. कारण त्याचे अनेक कारण आहेत. कारण नारायणगडाचा विकास त्या ठिकाणी होतो आहे, विकासाच्या संदर्भात अनेक प्रस्ताव राज्य सरकारकडून मंजूरही झालेले आहेत, निधी सुद्धा त्या गडासाठी त्या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. आणि अशा वेळी नारायणगडावर जर हा दसरा मेळावा झाला तर राज्यभरातले मराठा बांधव जे मुंबईला गेले होते त्याच पटीमध्ये पुन्हा एकदा नारायणगडावर येतील असं चित्र या ठिकाणी दिसतंय. मित्रांनो, भाग असा आहे की राज्य सरकारनं जरांगे पाटलांना ज्या मागण्या मान्य करण्यासाठी कालावधी दिलेला आहे आणि तो जो कालावधी आहे तो पूर्णच्या पूर्ण सप्टेंबर महिना आहे. म्हणजे हैदराबाद गॅजेट लागू करायचे ते या महिन्यामध्येच होईल सप्टेंबरच्या. त्यानंतर सातारा गॅजेट लागू करण्याच्या संदर्भात 15 दिवसाची मोहलत उपसमितीनं त्या ठिकाणी मागितली होती, ती जरांगे पाटलांनी एक महिन्यात करा म्हणून सांगितलंय, म्हणजे सप्टेंबरचा पूर्ण महिना. यानंतर दुसरा जो भाग आहे की यामध्ये जे आत्महत्याग्रस्त मराठा आंदोलक आहेत, ज्यांनी बलिदान दिले, त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत आणि कुटुंबातील एकाला नोकरी ही सुद्धा मागणी याच महिन्यामध्ये सप्टेंबरमध्ये राज्य सरकार पूर्ण करत आहे. तिसरा भाग याच्यामध्ये असा आहे की मराठा आंदोलकावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत हे गुन्हे काढून घेण्याच्या संदर्भात राज्य सरकारनं जे आदेश दिलेले आहेत या आदेशामध्ये त्याची तारीख सुद्धा ही सप्टेंबर अखेर 2025 सप्टेंबर अखेरपर्यंत ही कारवाई पूर्ण काढून घेण्यात येईल अशा पद्धतीचे आदेश यामध्ये दिलेले आहेत. म्हणजे सगळ्या ज्या मागण्या आहेत त्या सप्टेंबरमध्ये पूर्ण होत आहेत आणि त्यामुळं सप्टेंबरमध्ये जर या मागण्या पूर्ण होत असतील आणि कारवाई त्याच्यावरती होत असतील तर हा जल्लोष मराठा समाजाच्या वतीनं केला जाईल. आणि हा जो जल्लोष आहे जो मुंबईमध्ये जरांगे पाटलांना करायचा होता, परंतु त्यांची तब्येत खालावली होती, 5 दिवसाचं आमरण उपोषण होतं, त्यामुळे त्यांना तात्काळ रुग्णालयामध्ये उपचार घेणं गरजेचं होतं. त्यामुळे तो जल्लोष जो मराठा आरक्षणाच्या संदर्भात राज्य सरकारनं GR काढून दिलेला आहे आणि हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट संदर्भात दिलेला आहे, त्याचा जल्लोष जरांगे पाटील आणि मराठा समाजाला अद्यापही म्हणावा तसा करता आलेला नाही. भले गावागावामध्ये मिरवणुका निघलेल्या आहेत, गुलाल उधळतो आहे, ढोली बाजा ताशा वाजतो आहे, फटाक्यांची आतिषबाजी होतीये, परंतु जरांगे पाटील या कार्यक्रमाला उपस्थित नाहीत. गाव स्तरावरचे मराठा आंदोलक आणि गावकरी हे ते जल्लोष करतायत, मिरवणुका काढतायत, परंतु खरा जल्लोष जर करायचा असेल तर सप्टेंबरमध्ये राज्य सरकारनं सगळ्या मागण्या ज्या आहेत त्याच्यावरती अंमलबजावणी केली आणि कारवाई केली तर मराठ्यांचा खरा जल्लोष हा दसरा मेळाव्यामध्ये होईल आणि तो दसरा मेळावा जरांगे पाटील नारायणगड या ठिकाणी घेतील असं माझं स्पष्ट मत आहे. आणि त्याच ठिकाणी जर सरकारने ह्या सगळ्या कारवाया केल्या तर सरकारचा अभिनंदन सुद्धा जरांगे पाटील नारायणगडावरूनच करतील. त्या ठिकाणी मग कोण कोण येईल हा भाग विषय वेगळा, त्याची माहिती मी आपल्याला इथं देईलच. परंतु जर राज्य सरकारनं या महिन्यामध्ये हे आश्वासन जर पूर्ण केलं नाही आणि या मागण्या जर पूर्ण केल्या नाही तर मग मात्र याच दसरा मेळाव्यामध्ये जरांगे पाटील राज्य सरकारचा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा त्यासोबत उपसमितीचा सुद्धा खरपूस समाचार घेतील आणि पुढची आंदोलनाची दिशा त्या ठिकाणाहून ठरवतील असं माझं मत आहे. कारण जरांगे पाटलांनी पहिल्याच दसरा मेळाव्यामध्ये जे विचार त्या ठिकाणी व्यक्त केले होते, विचारांचं सोनं लुटलं होतं आणि त्याच विचारांच्या सोन्यावर हे आंदोलन उभं राहिलं होतं, ताकदीनं वाढलं होतं. आता तर पूर्ण मागण्या मान्य होऊन हे आंदोलन होणार आहे किंवा हा दसरा मेळावा होणार आहे. या दसरा मेळाव्यामध्ये जरांगे पाटील विचारांचं सोनं लुटतील आणि मराठा समाजानं या पुढच्या कालावधीमध्ये कशा पद्धतीनं काम करायचं, कशा पद्धतीनं राहायचं, कशा पद्धतीनं आपल्या मागण्या पूर्ण झाल्यात आणि कोणत्या मागण्या आणखी आपल्याला पूर्ण करून घ्यायच्यात या संदर्भात इत्थंभूत माहिती याच दसरा मेळाव्यामध्ये जरांगे पाटील देतील. आणि त्यामुळं मराठा समाज या दसरा मेळाव्याला जसं मुंबईला धडक मारताना भगवं वादळ त्या ठिकाणी पोहोचलं होतं आणि मुंबईचा जो काही सागर आहे त्या सागरासोबत हा हिंदुत्वाचा आणि हा मराठा भगवा सागर त्या ठिकाणी जो काही मिलाप झाला होता, हा अथांग सागर हा आपल्याला त्या ठिकाणी पाहिला होता. म्हणजे एकीकडे निळा समुद्र आणि दुसरीकडे भगवा समुद्र यांचा मिलाप मिलन हे आपल्याला मुंबईमध्ये पाहायला मिळतं. आणि हेच भगवं वादळ, हेच सागर हा पुन्हा एकदा नारायणगडावर या दुसऱ्या दसरा मेळाव्याला दिसेल का हे सुद्धा बघण्यासारखं असेल. आणि हा दुसरा जो मेळावा आहे दसऱ्याचा, हा दसऱ्याचा पुन्हा एकदा जरांगे पाटील नारायणगडावरच घेतील का हे सुद्धा आपल्याला लवकर समजेल. परंतु माझी माहिती अशी आहे की जरांगे पाटील दसरा मेळावा हा नारायणगडावरच घेतील आणि त्या ठिकाणी राज्यभरातले संपूर्ण मराठा समाज, मराठा भगिनी या हजारोच्या नव्हे लाखोंच्या संख्येनं, कोट्यवधीच्या संख्येनं या गडावर उपस्थित राहतील आणि ही गर्दी रेकॉर्ड ब्रेक असेल असं सुद्धा माझं मत आहे. यावेळी ज्यांना ज्यांना मुंबईला जाता आलं नव्हतं किंवा या आंदोलनात सहभागी होता आलं नव्हतं, हे सगळेच्या सगळे लोक आता नारायणगडावर दसरा मेळाव्याला येतील. भलेही कदाचित ठिकाण जरांगे पाटील बदलतील की नाही मला शंका आहे, परंतु जरी ठिकाण बदललं तरी सुद्धा तेवढ्याच संख्येनं, तेवढ्याच ताकदीनं मराठा समाज बांधव या दसरा मेळाव्याला उपस्थित राहतात असं मला वाटतं. दुसरा भाग असा आहे की मुंबई या ठिकाणी जो काही आंदोलन झालं, या आंदोलनकर्त्यांना राज्यभरातल्या प्रत्येक गावातून, वाडी वस्ती तांड्याहून, कानाकोपऱ्यातून अन्नधान्याचा पुरवठा झाला होता, पाणी पुरवठा झाला होता आणि त्यामुळं इतकं अन्नधान्य आणि पाणी हे मुंबईमध्ये जमा झालेलं आहे, गोडाऊनमध्ये त्या ठिकाणी साठवणूक करण्यात आलेली आहे. कारण आंदोलन संपलं, कारण जितकं लोकांना जेवायला लागत होतं तितकं तर ताजी त्यांना भाजी भाकरी मिळाली, चटणी मिळाली, परंतु त्याही पेक्षा स्वयंपाक बनवण्यासाठी जे काही अन्नधान्य आले होतं हा सगळा साठा मुंबईच्या गोडाऊनमध्ये मराठा सेवकांनी त्या ठिकाणी ठेवलेला आहे. दुसरा भाग याच्यामध्ये फरसाण सुद्धा खूप मोठं आलेलं आहे, म्हणजे जवळपास लालबागच्या राजानं जरी अन्नछत्र बंद केलं असलं तरी लालबागच्या राजाचं अन्नछत्र 4 वर्षामध्ये ते जेवढं लोकांना जेव घालतील किंवा महाप्रसाद देतील त्यांना पुरेल एवढं अन्नधान्य आज मुंबईमध्ये महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज बांधवांनीच नाही तर इतर सर्व समाज बांधवांनी त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. कदाचित हेच अन्नधान्य या दसरा मेळाव्यामध्ये नारायणगडावर पोहोच केलं जाणार आहे. कारण त्या ठिकाणचे मुंबईचे जे काही मराठा स्वयंसेवक आहेत त्यांनी सांगितलं की हे अन्नधान्य या ठिकाणून आता आम्ही नारायणगडावर पाठवणार आहोत असं त्यांनी सांगितलंय. ज्या अर्थी ते नारायणगडावर हे सगळं पाठवणार आहेत, याच अन्नधान्याचा प्रसाद म्हणून या दसरा मेळाव्यामध्ये येणारे जे काही मराठा बांधव असतील, भगिनी असतील, यांना तो दिला जाईल. म्हणजेच क्रांतिकारी मोर्चामधून जो काही प्रसाद मिळालेला आहे, जो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एकत्रितपणे आलेला आहे, ज्याला आपण गोपाळ काला म्हटलं तरी काही हरकत नाही, हा गोपाळ काला नारायणगडावर दसरा मेळाव्याला उपस्थित राहणाऱ्या लाखो नव्हे तर कोट्यवधी मराठा समाजाला जरांगे पाटलांच्या वतीनं त्या ठिकाणी हस्ते तो दिला जाईल असं सुद्धा माहिती आपल्याकडे येते किंवा माझा अंदाज सुद्धा तसा आहे आणि माझी माहिती सुद्धा तशी आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की जरांगे पाटलांचा जो काही दसरा मेळावा आहे तो यावर्षी 2 ऑक्टोबर 2025 ला येतोय, म्हणजे एक महिन्याने येतोय. यावेळी जरांगे पाटील तो दसरा मेळावा नारायणगडावरच घेतील का? आणि जर नारायणगडावर जर घेतला तर त्या ठिकाणी महाराष्ट्रातले किती मराठा समाज बांधव उपस्थित राहतील आणि भगवं वादळ पुन्हा एकदा कोट्यवधीच्या संख्येनं नारायणगडावरती विचारांचं सोनं लुटण्यासाठी धडक मारेल का आणि जरांगे पाटलांची त्या ठिकाणी संवाद साधेल का? तुमचं मत तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते, ती अत्यंत अभ्यासू असते म्हणून आमच्यासाठी महत्वाची असते. मित्रांनो, DS news ही सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत घेऊन येते. ही व्हिडिओ आणि माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि DS न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि जनप्रबोधनासाठी किंवा लोकप्रबोधनासाठी आम्हाला सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.